हुडकून
ए तुझा भाव आणलाय हो,
आटुंबा वगैरे आहे का नाही? वाजवा
मुंबईवरनं जाऊन आणलाय बघ.
ए आठ मग वाजव की.
अहो आम्ही
आठ बॉम्ब नाही सध्याला.
वाजवा हा सकाळ सकाळ.
वाजवा, कुठला का असेना वाजवा, एक आटम बॉम्ब वाजवा.
नाही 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 आठ बॉम्ब नाही आता.
ए, ही दोघं आली ती मी नाही हा, मी नाही.
आठ बॉम्ब सध्याला नाही.
ए, गळ्यात पडाव तर दोघं पण सारख्याला वारकेच आहे ते.
मग एक काम कर, ह्यांना उचलून काकाला घेऊन मग गळ्यात पड.
ठीक आहे, दोघांपैकी कोणाला काय खायला गेलं?
तू मला घेऊन दाखव आधी, मी बारके.
ह्यांना घ्यायचं काकाला.
ऐ, तू बारकी आहे काय?
तू बारकी नाही आता.
अरे तुझ्यापेक्षा बारके रे.
हा, असं म्हणलं.
हा
तशी आहे मोठी पण तुझ्यापेक्षा बारकी.
त्याला काकाला घेईन तिकडे मिठी मार, तुला काय मारायची होय. चला चला चला, पाठ पाठच बाबा आले अडीच वाजता. काय लय अवघड आहे माणसं उठवायला इथं होय.
आणि ती म्हणता एवढ्या फर्स्ट टाइम कसं यायला तुम्ही.
मग काय फास्ट सर्व्हिस आहे.
मी किती झालं म्हणलं, फोन केला पाच मिनिटात.
आम्ही पाट तीन वाजल्यापासून चौकात नाही हिंडतोय पाहुणे गोळा करत करत.
मग काय तर आम्ही संडास बाथरूम हुडकतो इकडं.
हे दोन पाऊल रात्री आणली होती आम्ही.
किती वाजता?
रात्री एक वाजता आलती.
हे पण मग राणी तू कसं काय उशीर आला पण?
ते ते लवकर बसले, सहा सात वाजता बसले असतील.
हा तसं झालं.
आम्ही ना ट्रेन नव्हतं आलो, बस ना आलतो.
ट्रेनचं टायर पंक्चर झालं काय?
तू कशी नाही आली?
कशाने आली तू?
त्याच्या बाजूला बसून आले.
काकाला बसून आली.
बर चला.
तुम्ही चला मुंबईला, तर मग गेले बघते माघारी
चला ठेवा ठेवा.
आंघोळ केली,
कसं आहे ते.
ती म्हणते
हा
घातलं का नाही काय?
तिच्या मनात चालू आहे आता तुम्ही काय बोलू नका, तू- आपण दोघं संघ झालो ना.
घातली नाही. तुम्ही नुसतं दोघे हिंडताय, डाळा बिळा घातली का नाही?
हा हा आम्ही वाट बघत होतो तुमची.
काय रे देवा, पैसा
आमच्या पैसे काय, आम्ही काय गुळ घेऊन आला का येताना कारखान्यात?
तुमच्यापाशी काय नाही पण तुमच्यापाशी ताय होते की सुगरण.
मीच लागत होती का?
मग तुमच्याशिवाय पान सुद्धा हलत नाही.
तू एक काम कर.
चला माणसाला का बिहलीला का हरण वाजवल्या सगळे खडखडून जागी झाली हो इकडे.
बाई मी तर म्हणलं अजून कुठली पाहुणे आली एवढ्या सकाळ सकाळ.
आम्ही मागे धरणं नाही पाच वाजे.
उठा उठा कुशा उठ ओक मामा आले तो खो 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 कुशा हो.
ए, खुशाला झोपू द्या परत किरकिर करताय ते.
हे झोप झोप किरकिर करा लोक परत.
चला माझ्या गोष्टीवर कोण आहे इथं, कोण आहे बघू दे जरा मला, जरा पाणी करू द्या, काय चाललंय काय नाही ह्यांचं. सकाळ सकाळ कामाधंद्यात बघू जरा.
आम्ही ना या.
फोन केला तुझा तो आवाज आला पण
पाणी बिणी द्यावं पाहुण्याला नाही द्यायला लागली का?
पाणी द्यायला काय आता गार टाकली कसले
पाणी.
गारट आहे तुझ्या कुठं
मग
काळी
गारटाला हे मला जन्मली ती
थंडी थंडी थंडी
गार लागला येता येता.
काय तो
काळी पैलवान, काळी पैलवान.
थंडी थंडी काय नाही.
गार लागायला काय इष्ट रोज चालत्यावर टपाव.
हा?
ए पारुशा, ए पारुशा, जाता बिता घास की, काय पाणी प्यायला लागलंय?
गार अगं त्या भाऊजाईला.
काय बरंच तुमचा
हे माझं का देऊ?
बरं होईल.
अरे
पाणी प्यायला दादा घासायचं कशाला?
नाही, पाणी पिले ताज वाटतंय.
काय म्हणलं मला
लय उठलं झालं.
पाणी प्यान मग जात असा आपल्या करा.
मला काय म्हणलं पारुशा पारुशा म्हणतात रात्रभर झोपलो नाही, कसं पारुशा झालं मग एक वाजेशी झोपला होता, एकच्या नंतर
मग आम्ही झोपलो काय? आम्ही रातभर हिंडतो त्याचं काय नाही.
आम्ही रासारी हिंडतोय पाहुणं हुडकत, किती पाहुणे येणार
ड्युटीचा
हा स्टँड
वासशांतीला प्रत्येक घरात दाराने.
पण कोणच आलं नाही.
कोण कसं नाही, ज्याच्या घरात बाथरूमचा आवाज आला ते उठलंय म्हणा, येते म्हणा.
आलते हा पाटापासून
<laughs> पाठ बंद.
पाटापासून हुडाकतो.
चला.
काय अवघड आहे बाबा.
मळा.
पीठ मला कामाला लागा, उशीर झाल्या, बामण लय उचलून आपटल मला.
अगं बाई, कुशाला त्या आरतीला पीठ मळायला लावते, तुला काय कळतं मिळतं का अगं काय?
आता सकाळ सकाळ आले म्हणल्यावर कुणाला लावायचं मग? तुला लावायचं.
मग तुला आंघोळ करू दे.
फ्रेश होऊ दे मग.
खरेच होऊ दे.
नाही, असा हात असा हात दोन्ही बाजूला होता, असा हात
मी काय तिला म्हणते
उतरायला गेले
इकडे जोरात लागले इथं टेंगुळा.
काय पीठमळ मी हिला म्हणून ठेवलं होतं.
खाली वाकायला गेले, इथं लागले.
हा, तू लागली काय टोल वाटली काय लागली?
तीन गोळा लागले ते.
हा ना. अय अतुल, तो तुझ्या बायकोला कामाला लावायली बहीण तुझी मग.
हे कर ग, काम कर, काय प्रॉब्लेम नाही.
हा, कामाला नाही म्हण नाही, तुम्ही दिसण्यावर जाऊ नका होय.
हा, तू करायची.
हा.
हा, दिसण्यावर जाऊ नका,
दिसण्यावर ना कोणच गेलं नाही दिसण्यावर.
असंच माणूस कडकडीत असते.
दिसण्यावर जाऊ नका, तुमचं सगळा स्वयंपाक करून टाकले एकटाच.
आहे ना? ए, चला ग, चला ग सगळीजण.
हा, नाही.
माग सरली गेली.
स्वयंपाक करून ठेवला पोरांनी.
त्यांना माहित आहे काय.
ती म्हणून सिरियस होऊन काय सांगता येत नाही म्हणून त्यांचं.
मग तेच की, त्यांना माहित आहे काय सांगता येत नाही, गण्या दादा कधी काय पण करायला लावतो.
पीठ मळून ठेवलंय बघा याचं.
उठा बशा काढायच्या ते काय?
आजच.
नाही नाही, सॉरी सॉरी, उठा
उठा बशा,
हा?
बशा नाही.
उठा बशा काढायच्या ते काय?
त्यात काय ठेवलंय बघा बादलीने, पीठ म्हणून ठेवलंय, बारीक बारीक गोळा करून ठेवले पुरे.
पीठ मळून ठेवलंय.
ए, रसगुल्ला आहे.
चांगलं आहे.
कसं असेल काय, पण रसगुल्ला आहे.
चला चला, आवरून घ्या कना कना होय.
सोन्याच्या बांगड्या असल्या ठेवलं जाऊ नको, सोन्याच्या बांगड्या आहेत ते.